आज बघा ही शेतामधनं हिरवी माठाची भाजी आणली. ही एक रानभाजी आहे. ही भाजी आपोआप शेतामध्ये उगवते. हिचे औषधी गुणधर्म तर आहेतच, पण ही खायलासुद्धा एकदम छान लागते. आणतानाच मी हिचे कोळे कोळे शेंडे तोडून आणले होते. किती फ्रेश आणि हिरवीगार अशी दिसते ही भाजी. आता हिला स्वच्छ धुवून घेते. हिच्यावर धूळ माती बसलेली असते, त्यामुळे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायला लागते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी करून होते. इथं बघा कढईमध्ये मी थोडं तेल घातले. ह्या भाजीला जास्त काही मसाले लागत नाहीत. फोडणीसाठी फक्त थोडासा लसूण घालायचा आणि छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. लसणाला छान सोनेरी कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही भाजी घालायची. या भाजीचे 2 ते 3 प्रकार आहेत. आपल्याकडे बाजारामध्ये लाल माठ म्हणून एक भाजी मिळते आणि दुसरी म्हणजे एक काटेमाठ म्हणून भाजी आहे. काटेमाठ ही भाजी कंबरदुखीसाठी अत्यंत गुणकारी आहे. ती पण एक रानभाजीच आहे. या हिरव्या माठाच्या भाजीसारखीच ती अशी कुठेतरी उगवलेलीच मिळते. या भाजीमध्ये थोडं मीठ घालते आणि आता थोडं शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी पुन्हा एकदा थोडी परतून घ्यायची. या भाजीमध्ये पाणी घालायचं नाही. मीठ घातल्यानंतर या भाजीला आपोआप पाणी सुटतं. थोडा वेळ परतल्यानंतर बघा इथं भाजीला पाणी सुटलंय आणि आता झाकण झाकून एक 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायची. थोडा वेळ शिजवली की शेंगदाण्याच्या कुटाचा कच्चापणा निघून जातो आणि भाजी छान लागते. ही बघा इथं भाजी शिजून तयार झाली आहे. छान अशी हिरव्या माठाची भाजी. ही भाजी दिसायला जेवढी छान दिसते तेवढीच खायला पण छान लागते. तुम्हाला पण ही भाजी आवडली तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा ही भाजी कशी वाटली. तयार आहे हिरव्या माठाची भाजी. मग ती कशाबरोबरही खा, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूपच छान लागते हिरव्या माठाची भाजी.